तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मराठी मनोरंजन विश्वातल्या लोकप्रिय अभिनेत्री Nivedita Saraf यांच्याबद्दल. Nivedita Saraf या नावाची ओळख करून देण्याची खरं तर गरज नाही, कारण गेली अनेक वर्ष त्या सिनेमे, मालिका आणि नाटकातून आपल्याला सतत भावत आले आहेत. आता नुकताच त्यांचा बिन लग्नाची गोष्ट हा सिनेमा रिलीज झाला आणि या सिनेमातल्या त्यांच्या भूमिकेचं भरभरून कौतुक होत आहे. पण गंमत अशी झाली की याच दिवशी अजून दोन मराठी सिनेमे रिलीज झाले, दशावतार आणि आरपार. आता एकाच दिवसात तीन सिनेमे रिलीज झाले म्हणजे प्रेक्षकांचं लक्ष वेगवेगळ्या ठिकाणी विभागलं गेलं. तर याच विषयावर Nivedita Saraf यांनी आपलं मत व्यक्त केलं. त्या म्हणाल्या की आजकाल आपण बघतोय की एकाच दिवशी 8-9 मराठी सिनेमे रिलीज होत आहेत. असं झालं तर प्रेक्षक संख्या विभागते. आधी सिनेमे थिएटरमध्ये टिकायला धडपड करतात, मग एकमेकांशी बोलून ठरवायला हवं. निर्माते म्हणून आपण एकत्र आलो पाहिजे. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं झालं तर Nivedita Saraf यांना असं वाटतं की एकाच दिवशी इतके सिनेमे रिलीज करणं योग्य नाही, कारण सिनेमाचे यश हे प्रेक्षकांवर अवलंबून असते आणि प्रेक्षक कमी विभागले गेले तर सिनेमांवर परिणाम होतो. बरं, सिनेमाची गोष्ट निघालीच तर त्यांच्या आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेने पण प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं होतं. नुकतीच ही मालिका संपली. आता मात्र Nivedita Saraf यांचा बिन लग्नाची गोष्ट थिएटरमध्ये प्रेक्षकांच्या पसंतीला उतरतोय. मंडळी, तुमचं मत काय आहे? तुम्हाला असं वाटतं का की एकाच दिवशी अनेक सिनेमे रिलीज झाले तर प्रेक्षकांचं लक्ष विचलित होतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.